3 वर्षांपेक्षा जास्त काळ एकाच मुख्यालयात अधिकाऱ्यांची बदली करा, परिवहन मंत्र्यांचे बैठकीत आदेश. सर्वसाधारणपणे सरकारी कार्यालयात नोकरी करणाऱ्या अधिकाऱ्यांची 3 वर्षांनी बदली करण्यात येते. स्थानिक नेते किंवा प्रशासकीय यंत्रणांमधील आपले हितसंबंध जपून अनेकदा काही अधिकारी गैरमार्गाने कामकाज करतात. त्यामुळे अधिकाऱ्यांची दर 3 वर्षांनी इतरत्र बदली केली जाते. मात्र काही अधिकारी नेते मंडळी आणि वरिष्ठांची मर्जी सांभाळत आपली बदली होऊ देत नाहीत. अनेक वर्षांपासून एकाच ठिकाणी, एकाच तालुक्यात, जिल्ह्यात ते ठाण मांडून असतात. शासनाच्या विविध कार्यालयात असे अधिकारी आणि कर्मचारी पाहायला मिळतात. ST महामंडळ याला अपवाद नाही. त्यामुळेच ST महामंडळात एकाच मुख्यालयात 3 वर्षांपेक्षा जास्त काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची तातडीने इतर ठिकाणी बदली करा, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ST प्रशासनाला दिलेले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेने ST या संदर्भात मागणी केली होती आणि ST कामगार संघटनांकडून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात बोलवलेल्या बैठकीत मंत्री प्रताप सरनाईक यांनी कामगार संघटनांची बाजू ऐकून घेत अधिकाऱ्यांच्या बदलीचे निर्देश दिले आहेत. या बैठकीला आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांच्यासह ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विवेक भीमनवार, इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार पडळकर म्हणाले की अनेक अधिकारी एकाच मुख्यालयात वर्षानुवर्ष ठाण मांडून बसल्यामुळे त्यांचे काही ठराविक कर्मचाऱ्यांशी हितसंबंध निर्माण होतात. त्यातून ते इतर सर्वसामान्य कर्मचाऱ्यांवर अन्याय करतात. याचा विपरीत परिणाम ST प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर होतो आहे. त्यामुळे भविष्यात एकाच मुख्यालयात 3 वर्षांपेक्षा जास्त काळ कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी या मागणीला दुजोरा देत मंत्री सरनाईक यांनी याबाबतचा आढावा घेऊन ST प्रशासनाने तातडीनं कार्यवाही करावी असे निर्देश दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.